Audio Jungle.
पत्रकार संवाद यात्रा सुरू झालेली आहे. लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्याय्य हक्कांसाठी वसंत मुंडे या संघाचे अध्यक्ष, प्रदेश पक्षाध्यक्ष आणि महाराष्ट्र पत्रकार संघ सर्व पदाधिकारी हे स्वतः ह्या याच्यामध्ये किती तीन दिवस झाले एक महिना एक महिनाभर ह्या पद्धतीनं चाललेले आहेत. कारण त्यांना लोकांच्या बरोबर संवाद साधता आहे, कार्यकर्त्यांवर संवाद साधायचा आहे आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न, आता आमचे रायगडचे पत्रकार जे आहेत मुंबई गोवा रस्त्यासाठी आंदोलनं बसतात आणि वेळ करतात, अशी जनतेच्या प्रश्नाकरता ही संवाद यात्रा आहे आणि त्या दृष्टीनं ही संवाद यात्रा उद्या मुंबईला जाणार आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही आता इतके कष्ट घेऊन चाललात तर मुख्यमंत्री साहेबसुद्धा आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडनं या संवाद यात्रेमध्ये नक्कीच चांगलं फलित निघेल. तुम्ही जे सांगाल, प्रश्न मांडाल, त्यातून नक्कीच आज ना उद्या पण याच्यातून शंभर टक्के तुम्हाला आणि आपल्या जनतेला न्याय मिळेल याची मला खात्री वाटते आणि म्हणून या पत्रकार संवाद यात्रेला मी हार्दिक शुभेच्छा देतो.